हॉटेल साई कृष्णाच्या समोर एक अपघात झालेला आहे, एक जीव वाचलेला आहे. आपल्याबरोबर ते पीडित आहेत. नेमकं काय झालं दादा?
काय झालं, मी गाडी चालवित होतो आणि ते समोरून अचानक त्यांनी तिकडे बघितलं आणि ते डायरेक्ट मध्ये घुसली. माझं 40चं स्पीड असेल इथले, पण मग दोघांना काही लागलं नाही, ते सुखरूप आहे, ते पण सुखरूप आहे आणि मी पण सुखरूप आहे. काही टेन्शन आता त्याला पर्याय काहीच नाही, काहीच पर्याय नाही त्याला.
पण हे असं वारंवार घडतंय, लोकांचे जीव धोक्यात.
आता रोडचं दोन्ही बाजूने काम चालू आहे, आपण काहीच करू शकत नाही त्याला. असं आहे की नाही, घाई प्रत्येकालाच असते. आता काय जसं त्याचा जीव जे स्वतः सांभाळणे बस एवढंच, बाकी काय.
तुम्ही कुठे राहतात म्हणजे?
मी पात्र्यात राहिलाय.
पाथर्डी, पात्रे, सोनगाव पात्रे.
पात्रे पात्रे. हा हा. त्यांना पायाला नाही नाही नाही, स्पीड 40च्या वर नव्हता.
म्हणजे तुमचा स्पीड जास्त होता असं काही लोकांचं म्हणणं.
मी आवाज दिलाय त्याला, अरे बाबा अरे बाबा, ते तिकडून बघितलं आणि ते डायरेक्ट घुसले मध्ये. इकडेच बघितलं, माझी बाजू बघितली नाही त्यांनी.
कोणती गाडी होती त्यांची?
त्यांची गाडी नव्हती हो, ते पायी पायी चालले होते इकडून.
बर, मग तुम्हाला काही दुखापत लागलंय?
असं मला पायाला लागलंय फक्त थोडं,
या ठिकाणी पायाला जीन्स फाटलेली आहे. महेशराव, पत्रकार महेशराव, तुम्ही दाखवा, यांना दुखापत झालेली आहे आणि हाताला सुद्धा लागलेला आहे.
हाताला. त्यांना काही नाही एवढं, म्हणजे हे झालं. त्यांना नाही लागलं, मला नाही एवढं काही जास्त झालं, फक्त गाडीचं नुकसान झालं, बाकी काय.
गाडीचं देखील नुकसान झालंय. पण मग याच्यावरती सोल्युशन काय? लोकांनी काय वागलं पाहिजे, काय वागलं?
स्वतःच्या जीवाची स्वतः काळजी घेणे बस, बाकी काय आहे का नाही. सुखरूपतेने आता रोडचं काम चालू असल्यामुळे दोन्ही बाजूनी सगळ्यांनीच काळजी घेणं गरजेचं आहे. हे वारंवार हे काय पहिली घटना नाही, कायमस्वरूपी चालूच आहे रोडवर, आहे का नाही.
या ठिकाणी अपघात झालेला आहे. या बंधूंना देखील लागलंय. काय झालं, काय झालं नेमकं सांग.
काय ते गाडी गाडी चालली होती, मी पायी चाललो होतो, जोरात आले तिकडनं.
कशाने झालंय,
ते रॉंग साईडने आले, त्यामुळे मग आता
काय लागलंय दाखवा, कुठं लागलं? या ठिकाणी रक्त येत आहे आणि godfather मीडियाच्या माध्यमातून यांना आपण दवाखान्यात नेणार आहोत.
आमचं दुखत आहे तुमचं.
नेमकं तुम्ही कसे पडलात, म्हणजे लागलं कसं?
ते तिकडनं आले जोरात, मी चाललो होतो.
हा, काय नाव, कुठले?
गोरख खकाळे, बहादरपूर.
बहादरपूर. बहादरपूरचे गोरख आहेत, यांना देखील लागलेलं आहे. पत्रकारिता जिवंत ठेवण्यापेक्षाही या समाजातील घटकांसाठी नगर मनमाड रस्ता होणं किती गरजेचं आहे हे पुन्हा एकदा दिसत आहे. ही बातमी करताना आम्हाला अतिशय वेदना, दुःख होत आहे. महेश भालेराव सध्या प्राध्यापक doctor Jayant Gaikwad, Godfather media, Nagar Manmad road, hotel Sai कृष्णाजवळ rahata.